हेलो, Kunal kamara बात कर रहे क्या?
हाँ, हेलो. हम्म हम्म, बोलो.
हाँ,
हाँ हाँ, बोलो.
जगदीश शर्मा बोल रहा हूँ, शिवसेना शाखा में। क्या बोले रे तूने साहब के बारे में वीडियो डाला है?
कौन कौन सा साहब है ये?
शिंदे साहब हमारे मुख्यमंत्री, उनके बारे में क्या वीडियो डाला है?
हाँ, अभी तो मुख्यमंत्री का है, उप मुख्यमंत्री है ना.
उप मुख्यमंत्री है, उनके बारे में क्या वीडियो डाला है तूने?
सुन, देखा ना आपने वीडियो?
देखा है, अरे, होटल को जाके देख ले हम लोग ने क्या हाल किया। अभी तू जिधर मिलेगा अभी वही हाल होगा, समझा क्या?
आ जा तमिलनाडु, इधर मिलूंगा.
किधर रहता है तू?
तमिलनाडु.
तमिलनाडु। तमिलनाडु में आके मारेगा देखो, वही है Kunal kamara.
आजा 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 तमिलनाडु आजा.
हेलो, किधर आने का?
तमिलनाडु.
तमिलनाडु में कैसा पूछेगा भाई? Kunal kamara तमिलनाडु में कैसा पूछेगा बोलते हैं।
बस ट्रेन,
चलो बात कर, एक मिनट हमारे सर से बात करना.
बस ट्रेन जो भी चाहिए. कौन सर है तुम्हारा?
कौन है? Kunal kamara.
अरे वही जो वीडियो डाला हुआ
हेलो, कौन है वही है?
कौन है?
हाँ।
हेलो.
भाई को देना. हेलो,
हाँ, कौन बोल रहा है?
एक मिनट, तो पुलिस चौकी से बात कर रहा हूँ सर. एक मिनट, एक मिनट, ये निकाल दो.
स्टँडअप कॉमेडी करण्याचा कोणालाही अधिकार आहे, पण स्वातंत्र्याचा स्वैराचार करण्याचा अधिकार कोणालाही नाही आहे. खरं म्हणजे कामराला हे माहिती पाहिजे की महाराष्ट्राच्या जनतेने दोन हजार चोवीस साली कोण गद्दार आहे आणि कोण खुद्दार आहे हे दाखवून दिलेलं आहे. कोणाकडे स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची विरासत गेली हे जनतेने ठरवलेलं आहे. त्यामुळे अशा प्रकारे खालच्या दर्जाची कॉमेडी करून आणि राज्यातल्या माजी मुख्यमंत्री, आताचे उपमुख्यमंत्री, राज्यातले वरिष्ठ नेते ज्यांच्याबद्दल राज्यातल्या जनतेमध्ये आदर आहे त्यांच्याबद्दल अशा प्रकारचा अनादर करण्याचा कोणालाही अधिकार नाही. हे अत्यंत चुकीचं आहे. तुम्ही जरूर कॉमेडी करा, तुम्ही व्यंग करा, पण जर अपमानित करण्याचं काम जर कोणी करेल तर हे सहन केलं जाणार नाही. हे अतिशय चुकीचं आहे. कामरांनी माफी मागितली पाहिजे आणि ते जे संविधानाचं पुस्तक दाखवत आहेत त्यांनी जर संविधान वाचलं असेल किंवा संविधानाची त्यांना जर माहिती असेल तर संविधानानेच सांगितलेलं आहे की स्वातंत्र्याचा स्वैराचार करता येणार नाही, दुसऱ्याच्या स्वातंत्र्यावर तुम्हाला अतिक्रमण करता येणार नाही. आणि म्हणून आमची मागणी आहे की त्यांनी या ठिकाणी माफी मागितली पाहिजे.
भडकाऊ असे व्हिडिओ व्हायरल करून जर का अशा पद्धतीने अपमानास्पद जर का कुठले व्हिडिओ व्हायरल होत असतील किंवा वक्तव्य केली जात असतील तर शिवसैनिकांच्या प्रतिक्रिया येणं हे साहजिक आहे. परंतु अर्थातच जे काय तोडफोड झालेली आहे त्याचं समर्थन का आम्ही करणार नाही, परंतु नाण्याच्या दोन्ही बाजू आपण समजून घेतल्या पाहिजेत. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न बद्दल उबाठाच्या कार्यकर्त्यांनी किंवा त्यांच्या नेत्यांनी आम्हाला सांगू नये. बोलण्याचा अधिकार, फ्रीडम ऑफ स्पीच सगळ्यांना आहे, पण त्या फ्रीडम ऑफ स्पीचचा तुम्ही असा दुरुपयोग करून घेऊन एखाद्या संविधानात्मक पोस्टवरती बसलेल्या व्यक्तीला तुम्ही असं अपमानित तुम्ही करू शकत नाही आणि म्हणून मला वाटतं योग्यरित्या त्याच्यावरती कायदेशीर कारवाई केली जाईल. धन्यवाद.
सध्या त्यांचं दुकान बंद झाल्यामुळे त्यांनी आता या ठिकाणी आदरणीय शिंदे साहेबांवर टीका करण्याचा प्रयत्न केला आहे. एका हातामध्ये संविधान दाखवत आहेत, त्या संविधानाच्या भरोशावरच रिक्षावाला या राज्याचा मुख्यमंत्री झाला. एक प्रकारे तो संविधानाचा अपमान ते या ठिकाणी करतायत. गरीब माणसाने मुख्यमंत्री होऊ नये अशा पद्धतीचं जर त्यांना वाटत असेल तर मला वाटतं हे निषेधार्ह बाब आहे. आणि त्यांना वाटत असेल की मी बोलल्यानंतर काहीच होणार नाही, तर काल कालच्या दिवशी शिवसैनिकांनी त्यांचा चमत्कार त्यांना दाखवलेला आहे. आमचे आमदार आदरणीय मुरजीभाई पटेल, मुरजीभाईंनी त्या ठिकाणी त्यांच्यावर गुन्हा सुद्धा दाखल केलेला आहे. या दोन दिवसामध्ये जर त्यांनी माफी मागितली नाही तर शिवसेनेच्या स्टाईलने त्यांच्या तोंडाला शिवसैनिक काळं फासतील, त्यांना फिरणं मुश्किल करून टाकतील, असा आमचा त्यांना इशारा आहे.
कॉमेडीच्या नावावरती सुपाऱ्या घेऊन, इतर पक्षाच्या माध्यमातून सुपाऱ्या घेऊन अध्यक्ष महाराज अशा प्रकारचं राज्यातलं वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न अध्यक्ष महोदय हा कामरा करतो. अध्यक्ष महाराज, माझी आपल्याला विनंती आहे, हा कामराचा बोलवता धनी कोण आहे याचा शोध आपल्याला घ्यावा लागला अध्यक्ष महोदय. कामरा हा फक्त भाड्याचा बाहुला अध्यक्ष महाराज, खरा सूत्रधार आपल्याला यामध्ये निश्चितपणे शोधावा लागला अध्यक्ष महाराज. याचे फोन कॉल रेकॉर्ड तपासा, याच्या सर्व गोष्टी निश्चितपणे तपासल्या पाहिजेत. कोणाकडून फंडिंग गेला तो हे तपासला पाहिजे. त्याच्यावर निश्चितपणे काल आमचे मुरजीभाई यांनी काल रात्री अडीच वाजता या ठिकाणी निश्चितपणे त्यांच्यावर केस या ठिकाणी दाखल केलेली आहे. आत्ताच्या आत्ता एक I P S दर्जाचा वरिष्ठ दर्जाचा अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली चौकशी करून कामराला अटक केली पाहिजे अध्यक्ष महाराज, ही विनंती मी या ठिकाणी करतो अध्यक्ष महाराज.